मी बाळासाहेब बाजीराव उंबेकर. आज आपण उपराष्ट्रीय पल्स पोलिओ कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासन तसेच भारतामध्ये ठराविक 6 राज्यामध्ये हा उपराष्ट्रीय पल्स पोलिओचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यामागचं उद्दिष्ट असं आहे की पॉप्युलेशनचं जास्त वाढल्यामुळे ठराविक शहरामध्ये, आता महाराष्ट्राचा विचार करायचं म्हणलं तर पुणे आहे, नवी मुंबई आहे, पालघर आहे, ठाणे आहे, या ठिकाणी जास्त पॉप्युलेशन म्हणा किंवा जास्त गर्दी असल्यामुळं इथे मध्ये पोलिओचा परत बाहेरून येणाऱ्यांची संख्या, बाहेर जाणाऱ्यांची संख्या भरपूर असल्यामुळे, यामध्ये जास्त लोकसंख्या असल्यामुळे इथं आपण उपराष्ट्रीय पल्स पोलिओ कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उपराष्ट्रीय म्हणजे काय की ठराविक राज्यात असल्यामुळे याला उपराष्ट्रीय कार्यक्रम असं नाव दिलेलं आहे. पोलिओचा कार्यक्रम घेण्यामागचं उद्दिष्ट 12 ऑक्टोबर 2025 रोजी आपण पल्स पोलिओचा कार्यक्रम पुणे, नवी मुंबई, ठाणे या कार्यक्षेत्रांमध्ये घेणार असून त्या दिवशी सकाळी 8 ते 5 या दरम्यान 0 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांना लसीकरण पोलिओचा डोस दिला जाईल आणि जेणेकरून आपल्या भारतामधून पोलिओमुक्त भारत झालेलाच आहे, परंतु याचे असं म्हणजे सातत्य राखण्यासाठी किंवा कधीही परत पोलिओचा रुग्ण भारतामध्ये सापडू नये यासाठी हा विशेष पल्स पोलिओ कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. त्यासाठी येत्या रविवारी सकाळी 8 ते 5 आपल्या 0 ते 5 वयोगटातील मुलांना पल्स पोलिओचा डोस पाजून देऊन आपला भारत पोलिओमुक्त करण्यासाठी तुम्ही आम्हाला हातभार लावा. तर आपल्या मुलांना पोलिओचा डोस दिला की नाही याची खात्री प्रत्येक जबाबदार पालकांनी घ्यावी आणि आपल्या नकळत कोणी जर आपल्याला असं आढळलं की बाबा आपल्या इथं शेजारचं एक 5 वर्षातील बालक आहे, त्याला पोलिओ दिला नसेल, तर आपण त्यांना IPPI म्हणून असते, म्हणजे 14, 15, 16 तारखेला आपण घरोघरी जाऊन पल्स पोलिओचे लसीकरण करणार आहोत, पण त्याची न वाट बघता पल्स घरोघरी येऊन डोस देणार आहेत, म्हणून घरी न थांबता जेणेकरून आपण 100% पोलिओ डोस देण्याचं उद्दिष्ट रविवारी पूर्ण करून घ्यावं. तसेच आपल्या भागामध्ये कुठं ऊसतोड कामगार असतील, वीटभट्टी कामगार असतील, त्यांच्यापर्यंत हा मेसेज देऊन आपणही जनजागृती करून आपल्या राष्ट्राला भक्कम करण्यासाठी आपण थोडीशी एक खारीचा वाटा उचलून आपण आपल्या व्हॉट्सअप स्टेटस असेल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून शेजारी पाजारी सांगून हा पल्स पोलिओ कार्यक्रम चांगल्या रीतीने तुमच्या मदतीने आम्ही यशस्वी पार करून प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत मी ग्वाही देतो की कुठलेही बालक न राहता ऊसतोड असेल, वीटभट्टी असेल किंवा इतर कुठल्या कामगारांची बाळ असतील, त्यांना सर्वांना पल्स पोलिओचे डोस देऊन 100% उद्दिष्ट पूर्ण करून आपल्या भागामध्ये पोलिओ सापडणार नाही, रुग्ण सापडणार नाही याची आम्ही खबरदारी घेऊ. तसेच आमचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम काळे सर असतील, डॉक्टर हंकारे सर असतील, DHO sir, तसेच उपसंचालक डॉक्टर पवार सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आता हा रविवारचा पल्स पोलिओ तसेच इतर IPPIचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तसंच आमच्या तालुक्याची काय तयारी आहे, आम्हाला तालुक्याला किती अपेक्षित लस लागते, तसेच काय प्लॅन आहे तालुक्याचा, या संदर्भात आमचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम काळे सर आपल्याला पुढील माहिती देतील. धन्यवाद.
MR आरोग्य सहाय्यिका, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत आमच्याकडे जे व्हॅक्सिन कॅरियर म्हणा, आईसपॅक म्हणा किंवा लसीची साठवणूक ही अद्ययावत केलेली आहे. आणि प्रत्येक आमच्याकडे निरा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये 17 बूथ आहेत. त्याच्यावर प्रत्येक 9 टीम आहेत 3 कर्मचाऱ्यांच्या आणि 11 टीम आहेत 2-2 कर्मचाऱ्यांच्या. तर आणि पहिल्या 12 तारखेचं हे नियोजन आहे. प्रत्येक बूथवर आम्ही लस व्हॅक्सिन कॅरियरमार्फत पोहोचवणार आहोत. टॅली शीट वगैरे किंवा बूथवर अद्ययावत यादी तयार ठेवलेली आहे की जेणेकरून नाही का मार्कर पेन अशा म्हणजे फायलीसहित सगळं देणार आहोत. तिथं मग बाळ आल्यानंतर 0 ते 5 वर्षाचे मुलांना सर्वांना द्यायचंच आहे, पण एखाद्याने आग्रह केला की माझं बाळ 5.5 वर्षाचं आहे तरी आपण देऊ शकतो, त्यांना नकार द्यायचा नाही. आणि नुकत्याच जन्मलेल्या बाळाला सुद्धा द्यायचंच, एक दिवसाचं असेल तरी. आणि समजा नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये 3 टप्प्यामध्ये आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार 3 दिवस आहे, म्हणजे 14, 15, 16 या 3 तारखेला आशाताई परत ANM आणि आम्ही सुपरवायझर 3 जण आहोत. तर सगळ्यांनी मिळून गृहभेटीमध्ये आशाताईंनी केलेला सुपरवायझर आहेत आमचे 3. तर आम्ही सर्वजण असं नियोजन केलेलं आहे की एकही बाळ राहू न देता पोलिओमुक्त होण्यासाठी आम्ही आमचं खूप योगदान देणार आहोत.
नरेश बागुल, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा.
आपल्या आता ह्या रविवारी 12 तारखेला पल्स पोलिओ कार्यक्रम आपल्या इथं घेतला जाणार आहे. या ठिकाणी आपल्या निरा क्षेत्रामध्ये जे गावे आहेत आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र क्षेत्रात येतात, त्या याच्यामध्ये आपण इथं निरेमध्ये 17 बूथ निरा, माणकी, गुळुंचे, वाल, आपलं नंतर तपटेवाडी, पिंपरे या ठिकाणी आपण बूथ ठेवलेले आहोत. आणि या ठिकाणी 5 वर्षाखालील सर्व बालकांना, म्हणजे अगदी नुकतंच जन्माला जरी बाळ आलेलं असलं तरी त्यालासुद्धा आपण पोलिओचा डोस देणार आहोत. आपल्या इथं 17 टीम आहेत आणि त्यानंतर आपण बस स्टँड तसेच रेल्वे स्टेशन या ठिकाणी सुद्धा आपण बूथ ठेवणार आहोत, जेणेकरून त्या लाभार्थींना सुद्धा पोलिओचा डोस त्यांचा चुकू नये यासाठी. त्यानंतर मंगळवारपासून मंगळवार, बुधवार, गुरुवार या ठिकाणी आपण IPPI म्हणजे आपले सर्व कर्मचारी, सुपरवायझर, अधिकारी हे सगळे घरोघरी जाऊन 5 वर्षाखालील बालकं जी राहिले असतील त्यांना सुद्धा आपण पोलिओचा डोस देणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. आपण 12 ऑक्टोबर रोजी उपराष्ट्रीय पल्स पोलिओ मोहीम राबवित आहोत. 13 जानेवारी 2011ला आपल्या देशामध्ये पोलिओचा शेवटचा रुग्ण आढळला होता. पोलिओ हा एक विषाणू असून त्याच्यामुळं अपंगत्व जे दिव्यांग मुलं तयार होत होते. 2011पर्यंत आपल्याकडं हा पोलिओ व्हायरस होता. पोलिओचे 3 व्हायरस आहेत, P1, P2 आणि P3. आता P2चा जो व्हायरस आहे तो जगातूनच नष्ट झालेला आहे. त्यामुळं आता जी लस येते ती बायव्हॅलंट पोलिओची असते. P1 आणि P3 असे 2 विषाणू त्याच्यामध्ये असतात आणि ही तोंडाने द्यावायची लस असून 5 वर्षाच्या आतील सर्व मुलांना यांची प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे आपण हा जादाचा डोस देत आहोत. म्हणजे यापूर्वी जरी त्यांनी सगळे डोस जरी नियमितपणे घेतले असले तरी हा आपण जादा डोस त्याला देतो. पुरंदर तालुक्याचा विचार केला तर तालुक्यामध्ये एकूण 5 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, 36 उपकेंद्र आहेत. तर याच्या अंतर्गत आपल्याकडे जवळपास 13 वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहेत. त्यानंतर पल्स पोलिओमध्ये आपण एकूण तालुक्याअंतर्गत 171 बूथ केलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 कर्मचारी असलेले 55 बूथ आहेत आणि 3 कर्मचारी असलेले 116, 2 कर्मचारी असलेले 116 बूथ आहेत आणि 3 कर्मचारी असलेले 55 बूथ आहेत. एकूण 38 सुपरवायझर या पल्स पोलिओचं काम म्हणजे त्या बूथवरती सुपरविजन करणार आहेत. साधारणतः 5 बूथला एक सुपरवायझर आपण नेमलेला आहे. त्यानंतर आपण सोमवारी सुट्टी घेऊन त्याच्यानंतरचे पुढचे जे 3 दिवस आहेत 14, 15 आणि 16 त्या दिवशी आपण IPPI म्हणजे जी बालकं याच्यापासून लाभापासून वंचित राहिली पल्स पोलिओच्या, तर त्यांना आपण हे लाभ घरोघरी जाऊन आपल्या टीम त्याला लस देणार आहे. तर घरोघरी जाणाऱ्या टीमची संख्या जवळपास 133 आहे आणि सुपरवायझर लोकांची संख्या त्या IPPI टीमसाठी 32 आहे. तर अशा प्रकारे आपण कुठलंही बाळ हे पोलिओच्या लसीपासून विमुक्त राहणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत, जेणेकरून आपल्या शेजारील देशामध्ये सध्या पाकिस्तानमध्ये 26 पेशंट आहेत पोलिओचे आणि अफगाणिस्तानमध्ये 4 पेशंट आहेत. वारंवार होणारं जे स्थलांतर आहे म्हणजे आंतरराष्ट्रीय सीमा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या आपल्या देशाच्या जवळ आहे, त्यामुळे स्थलांतरित लोक बऱ्याचदा मुंबईमध्ये येतात किंवा मुंबई, पुणे, ठाणे ही मोठी शहर आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बांधकामं, त्याच्यानंतर इंडस्ट्री आहे, त्यामुळे स्थलांतरित पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणात आहे. आणि जी बालकं पोलिओपासून वंचित आहेत तर त्यांना पोलिओचा धोका अजूनही आहे. म्हणजे जरी जागतिक आरोग्य संघटनेने आपल्या जाहीर केलेलं असलं 2014मध्ये पोलिओ फ्री म्हणून आपल्या देशाला दर्जा दिलेला असला तरीसुद्धा शेजारील देशामधून संक्रमणाचा धोका नाकारता येत नाही. त्यामुळे आपण ही मोहीम या 3 मोठ्या जिल्ह्यांमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये राबवत आहोत आणि एकाच वेळेला आपण 12 ऑक्टोबरला या 3 जिल्ह्यामध्ये ही मोहीम राबवणार आहोत, जेणेकरून एकही बालक याच्यापासून वंचित राहणार नाही. अशा प्रकारे सर्व बालकांना एकाच वेळेला लस देऊन वातावरणामध्ये पोलिओचे जे काही उपकारक जंतू आहेत किंवा जंतू नष्ट करण्यासाठी ज्याच्यामुळे पोलिओ होतो तर त्याची संख्या आपण वाढवणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी सूर्यकांत दत्तात्रय निवसे, आरोग्य सेवक, उपकेंद्र मांडकी. उपराष्ट्रीय Pulse Polio मोहीम येत्या रविवारी 0 ते 5 वयोगटातील सर्व बालकांना लस देणं, पोलिओचा डोस देण्यात येणार आहे. तसंच शनिवारी आम्ही आदल्याच दिवशी संध्याकाळी ऊसतोड, वीटभट्टी, पोल्ट्री, जो असा कुपिनचा रस्त्याचे मजूर वर्ग आहे त्यांना आम्ही प्राधान्याने ना लक्ष केंद्रित करून त्यांच्याकडं ते मुलं वंचित राहणार नाही याकडे प्राधान्याने लक्ष देणार आहे. त्यानंतर जास्तीत जास्त काम आमचं 100% रविवारी कसं पूर्ण होईल PPI दिवशी याकडे प्रामुख्याने लक्ष देणार आहे. आणि जी काही मुलं राहिली असतील त्यांना आम्ही IPPIच्या दिवशी म्हणजे 14, 15 आणि 16 या 3 दिवसामध्ये घरोघरी भेटी देऊन ती मुलं कव्हर करणार आहोत. धन्यवाद.